त्यांनी धरलं तर असतं. माझ्या डोक्यात होतं कोयता घ्यायचं, एकतर कुत्र्याला नाही तर वाघ, दोन्हीपैकी काहीतरी एक गेलंच असतं.
डायरेक्ट डायरेक्ट गेला असतो.
तुम्ही कोयता घेऊन आले तोपर्यंत बिबट्या तिथंच होता.
हो, तिथंच होता.
तिथं जात आम्ही पळत गेलो, मग त्याला आवाज झाला ना, मग पळत सुट.
लय आरडाओरडा केला मोठ्याने.
कोण गेले रे खाली?
अरे आपल्याला ना व्हिडिओ काढायचा
उतरले काय कोण?
हो हो हा
तरी कोणतरी आहे तिकडं.
तुम्ही हे काढता ना हो काका, न्यूज
हा हम्म, हम्म.
काय दिसलं रे इथं काय?
न्यूज काढताय डायरेक्ट दिसला असता क्लिअर.
हे कोणतरी उतरले खाली. काय बिबट्या होता.
इथं बिबट्या आलाय, बिबट्या बिबट्या आलाय आत्ताच पाच दहा मिनिटापूर्वी आम्ही पाहिलं.
हा कधी पाहिलं तुम्ही? कोणी पाहिलं? कोणी पाहिला? तू पाहिला?
हा,
तुम्ही आणि कुठं पडाला?
तो आता पाटात गेला, लोकांनी आरडा ओरडा केला, मग तिकडे पळाला तो.
हम्म. हो का? हे हा कोणता एरिया रे नक्की?
औटी म्हणा.
हा ओझर ओझर फाटा औटीमळा.
आवटी माळ्यामध्ये का?
काही आता करून घ्यायचं ना.
आता नाही नाही आत्ताशी डागडुजी का?
नाही नाही, आता टाइम झाला. मगाशी काय झालं इथं आता बांधायचं ना.
अहो त्यांना आतच घेत होतो
तर आता का पो- पोरगाच होता इथं.
हा हा.
ये बाळा इकडे.
हम्म. काय आलं म्हणजे?
हे इथं हे इथं बसले होते.
हा
नाही, आम- आम्ही इथं वट्ट्यावरतीच बसलो होतो इथं, आणि कुत्रे इथं होतं, इथं बांधलेलं.
हा हा हा.
तर तिकडून वाघ असं डबा धरून त्या गोणीपाशी आला.
चला पुढं. हम्म.
या या- या गोणीच्या इथं ही गोण आहे ना, इथं आला. मला आधी वाटलं कुत्र्याचे. इथं एक पंधरा मिनिट पंधरा मिनिट आले.
किती वेळ किती वेळ झाला आता? पंधरा मिनिट. हा हा
इथं खाटावरती बसलो होतो मी, मित्र होते.
हा
इथं आला, कुत्रे इथं बांधलेलं होतं हे काय इथलं.
हा हा
आणि तिथून आला, मला आधी वाटलं कुत्रे आहे म्हणून मी असं बघितलं, तसं आम्ही तिकडून वरडत आलो इथं मान दिसली, पण आम्ही वरडत वरडत आलो.
हा.
मग असा गोल फेरी मारून डायरेक्ट तिकडे गेला. मग लगेच फटाके ते फोडले आणि मग आता ते जाळ केला लगेच तिथं.
आणि जाळ केला.
म्हटलं जर इथं लपून असलं तर जाईल पळून.
ठीक आहे, ये कुत्रे.
कोणतं कुत्रं
हे काय मोठं, ते मोठं इथं बांधिलं होतं आणि बाकी इथं होतं.
चल रे.
याला लागलं?
हा,
लय घाबरले ते टाटा.
हे काय इकडे इकडे धरायलाच लागला होता इथं इथं एवढं आम्ही पळत सुटलो ना,
हम्म हम्म
हो का इथं इथं बोलले.
त्याची लाळ आणि ते इथं लागलेली पूर्ण.
हम्म.
पण आम्ही पळत सुटल्यामुळे त्यांना हेच नाही करता आलं, तो डायरेक्ट मग रिटर्न पळाला.
याचं काय नाव आहे कुत्र्याचं?
राजू.
राजा. आणि आबू कतो याचं?
त्याचं टोम्या.
टोम्या.
काय रे, घाबरला का?
तो पण धरलंय.
हा तुम्ही
त्याला इंजेक्शन चालू आहे.
हा
टोम्याने जेवण केलं.
हा, चल, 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 अजून काय, अजून अजून बिबट्या इथंच दिसते वाटतं त्याला.
चल चल. काय आम्ही तिकडे वावरून गेलो.
वाघ गेलो होतो तिकडं, तो लय घाबरला होता.
हम्म.
कमरा एवढा आहे चांगला, बिबट्या आहे पूर्ण.
हो ना, पूर्ण वाढ झालेला.
हा असा आम्ही पूर्ण पूर्ण आहे काय असा आला ना, आम्हाला पूर्ण दिसला तिथं बाय तिथंच होतो.
हा
हम्म हम्म
एवढा आहे असा, एवढा आहे.
वास घेतोय तो.
इकडून असा आला डायरेक्ट असं गोल फेरी मारून इथं हा
हम्म
हो काय तस त्या पद्धतीने वास घेतोय तो.
बघत होता. इथं असं धरलं, असं धरलं आणि आम्ही तिकडून पळत येईपर्यंत असं गोल फेरी मारून लगेच गेला.
हम्म.
हो का, हो का, हो का, त्याचा वास.
कुत्र्याचा कलर आहे तुम्ही बिबट्यासारखाच ठेवलाय. हा,
चल रे.
त्याचा कलर कुठून आणला असा बिबट्यासारखा?
तो गावात आणलाय.
काय काय आपल्या तिथं. चल रे.
इकडे इकडे
नाही?
हा
त्यांनी नाही पिंजरा ते लावलाच नाही त्यांनी.
मग लावला नाही का पिंजरा? अजून नाही लावला.
आता त्याच्या इथं होता गौतमनी यांनी दर टायमाला सांगत येते, पण ते काय हेच करून घेते नाही ना.
हम्म.
आता आपण काय, आता आम्ही मी ते ग्रामपंचायत मध्ये असतोय, आता ते रोज कोल्हे ते भेटत असतात. मग याच्यामध्ये पिंजरे पिंजरे लावतात ना, त्यांना दोन तीन वेळा सांगितलं, म्हटलं दोन वेळा पिल्ल नेली होती आमची.
हा.
मग त्याच्यानंतर ही कुत्र्या पिल्ल आणली आम्ही, तर ते आज परत ही दुसरी वेळ आहे त्याची. पण गेल्या वेळेस हे नव्हतं झालं, तिकडे रोडनी तसा पळाला होता.
हम्म. ह्या भागामध्ये बिबट्याचा वावर आहेच आहे नेहमी, रोजचा वावर आहे.
रोजचा वावर आहे, रोजचा वावर आहे. फक्त आज काय झालं प्रॉब्लेम, आजला रोज आम्हाला तिकडे दिसतोय, लोकांना पण फिरताना दिसतो, पण आजला तो डायरेक्ट इकडे आला ना.
हम्म. हम्म.
रोजचं कुत्रं आमचं इथं असते, आजला इथं अजून टाइम झाला सोडायला, त्याच्यामुळे इथं होता.
हम्म. हम्म.
आणि त्याला साखळी पॅक बांधलेली नाही, गोल फिरती, त्याच्यामुळे तो वाचला गेला.
हम्म. हम्म.
आणि पोर इथं बसली होती ना,
काय मागणी आहे तुमची?
तर मागणी काय त्यांनी पिंजरा लावायचा, वाघाला इथं बंदोबस्त करायचा. आता जनावर असतात, पोरं असतात आपली,
इथं फिरतो, इकडं इथून झाला का वरती काही दिवसांनी दिसतो माळ्यामध्ये, तिकडचं झालं तर इकडं आपल्या दंदळ माळ्याच्या इकडं वाड्याच्या पलीकडं तिथे दिसतो. मग आता हे म्हणतात पिंजरा लावलाय आम्ही सोडलाय, मग वाघ परत येतो कसा काय? नाही, ते म्हणतात ते सवय करून घ्या.
बिबट्याची सवय करून घ्या.
मग आता असं कुत्रा बांधले, समजा आम्ही गायांना खायला घालायला आलो, आता आठच वाजले होते, आठच वाजले असतील आता, आठच्या दरम्यान झाले समजा, साडेसातच्या दरम्यान तर आम्ही शेळ्या बांधतो साडेसात वाजता खायला टाकायला, असं टाकताना जरा बनलं, मग आम्ही काय करायचं त्याला?
हम्म.
तेव्हा पण म्हणणार का त्याची सवय लावून घ्या.
ताई काय झालं आता बिबट्या आला होता?
आमच्या कुत्र्याला पकडलं असतं, पोरांनी आरडाओरडा केला म्हणून ते सुटलं नाही तर आमचं कुत्रं गेलंच होतं. आता त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे बिबट्यांचा.
सरकार काय मागणी आहे सरकारकडे?
सरकार काय नाही, त्यांचा बंदोबस्त करणे, बाकी काय नाही. आमच्या शेळ्या आहे, पिंजरा लावा.
वन विभाग वन विभाग म्हणतो आता बिबट्यांबरोबर राहण्याची सवय करून घ्या.
हा तेच करायचंय, वन विभाग म्हणतोय त्यांना पाळू का आम्ही?
हम्म.
मग आम्हाला जाईन घेऊन उचलून.
बिबट्या मांसाहारी प्राणी आहे,
मग तुम्हाला उचलून न्यावं अशी त्यांची इच्छा आहे, अशी दिसते.
हा त्यांना वाटतंय न्यावा माणसाला उचलून, नाही का? मग त्याचे
हम्म.
त्यांनी उचलून त्यांनी उचलून नाही सरकार उचलून नेणार नेणार आणि समजा एखाद्या शेतकऱ्याने वाघाला मारलं स्वतःच्या याच्यामध्ये तर ते काय म्हणणार का वाघाला मारणं बेकायदेशीर आहे.
तो काय कुत्रा आहे का आम्ही पाळायला? हा हा मला लगेच अटक करायची त्यांना, नाही का?
मग स्वतःच्या संरक्षण, आता मी आम्ही तिघ जण होतो, आम्ही तयारी, आमचा तिथं कोयता पण असतो वरती, जर त्यांनी धरलं तर असतं, माझ्या डोक्यात होतं कोयता घ्यायचं एकतर कुत्र्याला नाही तर वाघ, दोन्हीपैकी काहीतरी एक गेलंच असतं.
आम्ही कुत्री का पाळतो, जनावरांसाठीच पाळतो ना. डायरेक्ट डायरेक्ट गेला असतो.
पण तो घाबरून पळून गेला, माझ्यासोबत तिघ जण होते, त्याच्यामुळं आम्ही बाहेर होतो म्हणून
नशीब दहा मिनिटं पूर्वी शेळ्या बांधल्या होत्या आतमध्ये, नाही तर आमच्या शेळ्या गेल्याच होत्या.
म्हणजे तुम्ही कोयता घेऊन आले तोपर्यंत बिबट्या तिथंच होता.
हो तिथंच होता, लय आरडाओरडा केला मोठ्याने.
तिथंच होतो आम्ही. पळत गेलो, मग त्याला आवाज झाला ना, मग म्हणजे पळत सुटला लगेच. मग घरात आपले दिवाळीचे फटाके होते, तसं सुतळी बॉम्बचं पॅकेट घरात असतंच का तर कायम वाघ फिरतच असतो, पण आता ते फटाके पण वाघ घाबरत नाही असं आहे.
आमच्या शेळ्या आहे, चार पाच शेळ्या आहे ना आमच्या. हो ना, तिथं बसून राहिलंय म्हणतात.
फटाक्यांना वाघ घाबरत नाही म्हणजे फटाक्यांबरोबर
नाही घाबरत,
नाही घाबरत.
सवय लावून घेतली.
घाबरतच नाही फटाक्यांना.
आता आता हे बघा, आम्ही फटाके वाजवले, आता हा शुभम नंतर फटाके वगैरे वाजवले, रोडनी लोक बॅटरी लावून बघतात, आवाज सगळा झाल्यावरती तिथं ते तुरीचा वावर आहे, त्या सरीमध्ये बसलेला होता.
मग आम्ही परत फटाके लावले. मग आता कुठे गेला? लपूनच असणार आहे, परत त्याची चक्कर होईल आता. त्या तो बघून गेलाय म्हटल्यावरती.
होणार होणार चक्कर परत होणार त्याची. तो का त्याची सवय करून घ्या. कसे काय सवय करायची?
हा,
आमच्या चार शेळ्या गाभण आहे, त्या जर दहा मिनिटापूर्वी बांधल्या नसतं ते एकही शेळी राहिली नसती आमची. नशीब कुत्र्यावर पोरं पळाली म्हणून कुत्रं वाचलं आमचं, नाही तर कुत्रं गेलंच होतं.
म्हणजे कुत्र्याने सावध केलं.
कुत्र्याने सावध केलं आम्हाला, नाहीतर कसं काय कुत्रंही गेलं असतं. शेळ्या नशीब बांधल्या म्हणून वाचल्या शेळ्या.